नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य उत्पादन शुल्क यामध्ये जवान आणि जवानी वाहन चालक या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य यामध्ये जवान आणि जवानी वाहन चालक या पदासाठी भरती निघालेली होती आणि परीक्षा पण झालेली आहे. तर जवानच्या एकूण पाचशे अडुसष्ट जागा होत्या आणि चालकच्या एकूण त्र्याहत्तर जागा होत्या. जर तुम्ही एकशी एक्झाम दिलेली असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी की तर आता तुमची मैदानी चाचणी होणार आहे आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्याची यादी पण या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. आठ जानेवारी दोन हजार चोवीसला आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला जवान आणि जवानी वाहन चालक या पदाची परीक्षा झालेली होती. ठीक आहे, तर आता जे विद्यार्थी लेखी परीक्षेमध्ये पात्र झालेले आहे त्यांची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे. बघा, पुरुष उमेदवारासाठी ऐंशी गुणाची मैदानी चाचणी होणार आहे आणि महिलांसाठी पण ऐंशी गुणाची मैदानी चाचणी होणार आहे. यामध्ये एक पॉईंट पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक असे तीन प्रकार या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि महिलांसाठी या ठिकाणी चाचणी कमी आहे. महिलाला एक किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे आणि गोळाफेक अशा प्रकारची ऐंशी गुणाची मैदानी चाचणी होणार आहे. एकशे वीस मार्क्सचा तुमचा पेपर या ठिकाणी घेण्यात आलेला होता. बघा मित्रांनो, या ठिकाणी जवान पदाकरिता शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणीसाठी उमेदवाराची संख्या, जवानी वाहन चालक पदाकरिता शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणीसाठी उमेदवाराची संख्या, तर पुणेमध्ये जवानसाठी आहे एकोणीस सत्तावीस, चालकसाठी आहे दोनशे चौदा, ठाणेमध्ये दोनशे तेवीस जवानसाठी, चालकसाठी छत्तीस, नाशिक विभाग अकराशे चौदा जवानसाठी, एकशे त्र्याण्णव विद्यार्थी चालकसाठी, छत्रपती संभाजीनगर चौदाशे अठरा जवानसाठी आणि एकशे चौऱ्याऐंशी चालकसाठी, नागपूरमध्ये बाराशे अडुसष्ट जवानसाठी आणि एकशे चौऱ्याहत्तर चालकसाठी. टोटल पाच हजार नऊशे पन्नास विद्यार्थी चाचणी देणार आहे जवान पदासाठी आणि आठशे एक विद्यार्थी चाचणी देणार आहे चालक या पदासाठी. तर बघा, तुमची चाचणी या ठिकाणी केव्हा घेतल्या जाणार आहे. तर तर बघा मित्रांनो, उमेदवाराची शारीरिक पडताळणी व मैदानी चाचणी दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होईल, याची दक्षता घ्यावी. तर मित्रांनो, एकोणीस सप्टेंबरपासून तुमच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. ज्या केंद्रावर उमेदवार जास्त असतील त्यांनी सदर मैदानी व शारीरिक पडताळणी तीन ते चार दिवसात पूर्ण करावयाची आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी म्हटलेलं आहे मित्रांनो, तर एकोणीस सप्टेंबरपासून तुमच्या मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. जे विद्यार्थी पात्र झालेले आहे त्यांची मैदानी चाचणी होणार आहे ते पण एकोणीस सप्टेंबर. जे उमेदवार जवानी वाहन चालक या पदासाठीची शारीरिक पडताळणी मैदानी चाचणीसाठी मध्ये पात्र होतील त्यांचे विशेष प्रावीण्य अर्थ चाचणी परिवहन विभागामार्फत घेण्यात यावीत. तर ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांनी जवानी वाहनचालक या पदासाठी अर्ज भरलेला आहे त्यांची विशेष प्रावीण्य चाचणी हे परिवहन विभागामार्फत घेतल्या जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जवान या पदाची मैदानी चाचणी आहे एकोणीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, लक्षात ठेवायचं. एकोणीस सप्टेंबर या तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर एकोणीस सप्टेंबरला तुमची मैदानी चाचणी या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. दोन्ही पी डी एफ तुम्हाला आपल्या सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.